आहे की मी केलेलं पाच वर्षातलं काम हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. फेसबुक, ट्विटर बघते मगाचपासून काय काय लोक फेसबुकवर करतात, काय काय काय, म्हणजे सगळीकडे फेसबुक पोचलंय. मला लोक विचारतात काल तुम्ही इथे दौऱ्यात होता, म्हणजे यांना कसं माहिती, मग लक्षात येते फेसबुकवर आहे. आणि इंस्टाग्राम, पोरं कुठली आहेत का नाही ते माहिती नाही, पण मी इंस्टाग्रामवर गेले फक्त आणि फक्त दौंडकरांमुळे. मला इंस्टाग्राम माहिती पण नव्हती. इथे एकदा आले होते पाटसला, मला वाटतं प्रतीक पुणेकर तुम्ही मला सांगितलं का इंस्टाग्रामचं, आणि त्यांनी मला सांगितलं तुम्ही इंस्टाग्रामवर नाही. म्हणजे कशाला पाहिजे इंस्टाग्राम सारखं फोटो काढा आणि टाका, फोटो काढा. ते म्हणले पोरांना फार आवडतं, आजकालच्या मुली मुलं सगळ्यांना आवडतं. गंमत म्हणून अकाउंट सुरू केलं, चला दीड लाख फॉलोअर्स, सगळ्यांचे फोटो त्यांना बघत बसायला आवडतात. खाली काहीतरी काम केलेलं लिहायचं. म्हणजे तुमची पिढी आहे ती फेसबुक बघते, नवीन पिढी आहे ती इंस्टाग्राम बघते. अप्पा अभी चालू करो दोनों, हा फेसबुक और ये. अरे काय अहो तुमचं आहे, प्रतीक सांगतोय तुम्ही इंस्टाग्रामवर आहात. आता पब्लिकली तरी असं बोलू नका हो, गाडीतल्या चर्चा बाहेर कशाला. चला वरवंडचे लोक आपलेच म्हणून चालेल. आता झाकली मूठ सव्वा लाख की गोली तो काकी, त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्राम आपल्या ठेवा. आपण सोशल मीडियाचा काही संबंधच नाही, काय त्यांना घेणं देणं नाही, त्यांचं वैरच आहे. आणि त्यांना समजतंय बँक चालवता येते आणि इंस्टाग्राम अकाउंट चालवत आहे, काय सांगताय आप्पा. किंवा असं पण तुम्हाला वाटत असेल की मोठ्या गोष्टी मी करतो, छोट्या गोष्टी तुम्ही सगळे करा. पण सोशल मीडियाचं महत्व झालंय. माझी एकच विनंती सगळ्या कार्यकर्त्यांना आहे की इंस्टाग्राम किंवा ह्या सगळ्याचा गैरवापर करू नका. टीका करायची आहे, धोरणात्मक करा, वैयक्तिक टीका करू नका. त्यांनी केली तर करू द्या ना, ते रिकामेच आहेत, आपण रिकामे आहोत का? आपण कामाचे लोक आहोत. आणि जर उत्तर द्यायचं असेल तर धोरणात्मक उत्तर द्या. एकाच वादा अजितदादा जय महाराष्ट्र हे असलं नाही चलेगा. काय विचारणार तुम्हाला की यांनी काय पाच वर्षात केलं, यांनी काय साठ वर्षात केलं. अरे कुणाला प्रश्न विचारतोय? ज्या शाळेत तुम्ही जाता ना ती शाळा तुमच्या काळात नाही, आमच्या काळात झालेली आहे. ते लाईट लागतात ना सगळे, ही लाईट तुमच्या पाच वर्षात नाही, आमच्या साठ वर्षात आलेली आहे. खरं आहे का नाही मला सांगा. आरोग्य सेवा कितव्या वर्षी लाईट लाईट आली हो दौंडला? दोन हजार चौदा मध्ये आली काय? हा, एकाहत्तर ला लाईट आली. तेव्हा होतं का यांचं सरकार? मग आरोग्य, शिक्षण या सगळ्या एम I D C कोणी आणल्या हो? यांनी आणल्या चार वर्षात नाही. हा रस्ता यांनी केला का इथला? सिक्स लेन हायवे यांनी केला? मला आठवते मी खासदार आहे तेव्हापासून तो रस्ता आहे. आरोग्य सेवा तुम्हाला आठवतं का? तुम आपल्या म्हणजे माझ्या लहानपणी पोलिओ असायचा मुलांना, एक तरी पोरगा असायचं पोलिओचं. आता देशात पोलिओ दिसतो का कुठे? कोणी केलं? यांनी केलं पाच वर्षात.
काय पण सांगतात ते, सांगतात आणि आपण पण म्हणतो हो बाबा, अरे ठासून बोला, पुढे जाऊन सिक्सर मारा. मी तर या इलेक्शन मध्ये सांगितलंय, मागच्या वेळेस सत्ता होती, हवा वेगळी होती, मी पण बॅकफुटवर खेळले. या इलेक्शन मध्ये बॅकफुट तर नाही खेळूंगी, फुल फुट पर आगे जाके सिक्सर मारूंगी. पण आता जायचे गेले दिवस, आता आधी नको, आधी जरा जाऊ दे, कुणाला काय वाटेल, कुणाला काय वाटेल नाही, माझ्या मतदारांना जे हवंय ते मी डिलिव्हर करणार. आणि हे पाच वर्षात डिलिव्हर मी केलेलं आहे. कुपोषणात आपला सगळ्यात पुढे मतदारसंघ आहे. देशा आमचा रिपोर्ट काल आलाय, baramati loksabha मतदारसंघात हा देशात तिसऱ्या नंबरला आहे. प्रधानमंत्री अपना पीछे, बहुत पीछे. नंबर सांगेन मी तुम्हाला, पत्रकारांना लिस्ट हवी असेल तर. माझा रिपोर्ट नाही हा, सरकारचा आणि टाटाचा रिपोर्ट आहे. वयोश्री योजना देशात एक नंबरला baramati loksabha मतदारसंघ. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीत पाच वर्ष साठ वर्ष काय केलं, मला हसू येतं त्यांचं की असे काय प्रश्न विचारतात, खूप तगडा तो सवाल पूछो यार, जो अवघड तरी बॉल असेल. आणि पाच पाच सहा पाच वर्षापूर्वी आपण सगळ्यात इतके भरडले गेलो होतो, आपणच म्हणत होतो चला आपलं येत नाही सरकार, आपलंच सगळं चाललंय, आपणच आपलं सरकार पाडलं. आणखीन एक गोष्ट, काँग्रेसवाल्यांची प्लीज चिंता करू नका, ते माझ्यावर जबाबदारी ठेवा. दिल्लीत आघाडी केली की नाही, आठवड्याला माननीय राहुल गांधींचे मी आभार जाहीरपणे मानेन. दर आठवड्याला राहुल गांधी पवार साहेबांना भेटायला येतात का नाही, तुम्ही बघता की नाही टीव्हीवर, ते पण सन्मान ठेवतात की साहेब सिनियर आहेत तर मी त्यांना भेटायला जाईन, हे पण आपण त्यांना मानलं पाहिजे. खडगेजी त्यांचे अध्यक्ष आपल्याला भेटतात, आपले ऑब्झर्वर आहेत. अशोक चव्हाण एक दिवस आड काही ना काहीतरी कामाने.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.